महायुती सरकार येईल, फडणवीस परत मुख्यमंत्री होतील.
आता त्यांनी केलेल्या विधानाचा अभ्यास आणि विचार एकनाथ शिंदेंनी करायचा आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना पुढच्या विधानसभेनंतर काही संधी मिळणार नाही हे अमित शहा वारंवार सांगतायत. एकदा नाही, हे दुसऱ्यांदा सांगितलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाला देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा पुढं करायचा आहे, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असं भाकीत त्यांनी केलं आहे, असा त्याचा अर्थ.
साहेब, आज टीव्ही नाईनच्या मुलाखतीमध्ये अजित पवारांनी सांगितलं की होय, मी मुख्यमंत्री पदासाठी तडजोड केली. कुठं मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत तर कुठं अजितदादा बाजूला सरलेत असं वाटतंय?
ते नक्की काय म्हटले मला माहीत नाही, म्हणजे मी बघितलेलं नाही. हे रेफरन्स आधी काय बोलले नंतर काय बोलले हे कळल्याशिवाय त्याच्यावर रिॲक्शन नको द्यायला.
ज्या पद्धतीनं अमित शहा आणि नरेंद्र मोदी येऊन इथं परत एकदा प्रचार करायला लागलेत, लोकसभेला ती जिथे जिथे फिरले होते पराभव झाला होता, तीच चित्र यावेळी असेल,
जेवढे ते जास्त फिरतील तेवढे आमच्या जागा वाढतील.
तेवढ्या जागा वाढणार. काय आकडा किती, अंदाज किती जाईल?
एकशे सत्तर ते एकशे ऐंशीच्या दरम्यान आमच्या जागा यायला हरकत नाही असं मला वाटतं.
साहेब, भुजबळ भुजबळ जे भुजबळ जे म्हणले होते की संपूर्ण राष्ट्रवादीला आम्ही भाजपमध्ये गेल्याचा फायदा झाला, मी मागासवर्गीय असल्यामुळं ओबीसी असल्यामुळं माझ्यावर अन्याय झाला, पण बाकी सगळे खुश होते.
भुजबळ आज जे बोललेत
सगळे यांचा अर्थ सर्व राष्ट्रवादी खुश होते एकत्रित.
त्यांनी असं सांगितलं की ओबीसी असल्यामुळं मला ह्या सगळ्या सेंट्रल एजन्सीचा त्रास झाला असं ते म्हटलेत ना,
हो, पण राष्ट्रवादीच्या सर्वांना याचा ईडीचा याचा त्रास कमी झाला असं त्यांचं म्हणणं.
बरोबर आहे ना? त्यासाठी तर तिकडे गेले.
नाही नाही, सर्व राष्ट्रवादी तुम्ही आहे त्यांना सुद्धा त्यांनी हे केलेलं आहे,
सर्व
कोणाला
जे गेले नाही त्यांच्यावरही त्यांनी तो शब्द ठेवलाय. सर्व राष्ट्रवादी एकत्रित बावन्न लोकांना याचा फायदा झाला.
मला असं तुम्हाला वाटतं का असं?
नाही, त्यांचा म्हणणं आहे म्हणूनच तुम्हाला विचारलं, तुम्हाला काय ईडीचा वगैरे काय त्रास कमी झाला का ते तिकडे गेल्याने?
जे जे गेले त्यांना कमी झाला असेल. आम्ही लोक जे आहोत, जे लढणारे आहेत, त्यांना त्रास देणे न देणे हे चालूच असतं.
अजित पवारांच्या सत्तर कोटीच्या संदर्भात आपण मगाशी भाषणामध्ये सांगितलं की कुठं आर आर आबांची सही होती ते सांगितलं, मात्र फडणवीसांची खाली सही होती हे सांगितलं जात नाही. नेमकं काय म्हणायचं आपल्याला?
हे केलं नाही त्यांच्या तुमच्याकडे कारखाना नाही का?
म्हणजे म्हणजे
अहो मी सांगतो की मग त्यासनी पैसे कमवून गेले,
म्हणजे म्हणजे काय आहे की
आम्हाला कुठे देई
म्हणजे काय आहे की काय विचारला प्रश्न तुम्ही यांचे?
ज्या पद्धतीनं सत्तर कोटीचा उल्लेख करत आपण सत्तर हजार कोटीचा उल्लेख करत अजित
सतरा हजार कोटीचा
हां, असं आहे की फाईलवर शेवटची सही कोणाची असते?
पवारांच्या संदर्भात आपण
मुख्यमंत्र्याची. ती जबाबदारी त्यांची. त्यामुळं आर आर पाटील हे त्या फ्लो चार्टमधले मधले मंत्री आहेत की ज्यांनी सही केली आणि मुख्यमंत्र्यांची त्या निर्णयावर अंतिम सही झाली. ती सही देवेंद्र फडणवीसांनी केली, हे आपण सोयीस्कररित्या विसरू शकत नाही.
साहेब, लोकसभेला लोकसभेला भाजप
इथं घड्याळ आहे म्हणलं, इथं घड्याळ नाही आहे, घड्याळ नाही आहे इथं.
आहे ना गड्या, आहे आहे आहे.
लोकसभेला भाजप चारसो पारचा नारा देत होती, पण आता विधानसभेला कुठलाच तोंडातून शब्द आकडा काढत नाहीत.
साठे भाई
नक्की काय भानगड?
कारण विधानसभेला पन्नास साठ पार होणं देखील मुश्किल आहे, त्यामुळे ते अभ्यास करतायत सध्या.
पंढर पंढरपूरमध्ये काँग्रेसचा पाठिंबा मिळणार आहे का आपल्याला?
साहेब, आपल्या
महाविकास आघाडी.
आमचा तिथं उमेदवार उभा आहे.
कशा नेमकं
काँग्रेसला पाठिंबा, आम ती जागा आम्हाला पाहिजे होती आणि आम्हाला दिलेली होती. आमचा पत्रव्यवहार काँग्रेसबरोबर झालेला आणि त्यामुळं पत्रव्यवहार झालेला असल्यामुळं आम्ही त्यावर त्यांनी मागणी केली, आम्ही त्यांना नकार कळवलेला. त्यानंतर चार पाच दिवसानं ते नाव जाहीर करण्यात आलं. आमच्याकडूनही आम्ही नाव जाहीर करणार होतो, परंतु नाव अचानकपणाने जाहीर केलं. ती जागा आमच्या कोट्यातली होती, त्यामुळं आम्हाला आमचा उमेदवार जाहीर करावा लागला. त्यामुळे आता ए बी फॉर्मही देण्यात आलेला आहे, त्याच्यावर आम्ही मार्ग काढू शकलो नाही, त्यामुळे तिथं आता मैत्रीपूर्ण लढत होईल.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार काँग्रेसचाच असेल असं खासदार प्रणिती शिंदेने सांगितलेलं आहे. एक नंबर त्यांना तिकीट मिळालेलं आहे, एबी फॉर्म मिळाला आहे, त्यामुळे पंढरपूरमध्ये महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार फक्त काँग्रेस आहे.
प्रत्येकाचं वर्जन वेगळं असू शकतं. मी माझं वर्जन
आपलं आपलं आपलं
साहेब, साहेब
सांगितलं
वर्जन काय पंढरपूर?
माड्या माढ्याच्या आव्हानाकडे कसं पाहताय साहेब?
सांगितलं ना, आत्ता सांगितलं ना.
माढ्याच्या आव्हानाकडे कसं पाहताय?
माढ्यात आमचे उमेदवार चांगल्या मताने मताधिक्याने विजयी होतील.